पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah. आपण विशेष प्रकारे Amala Ashramमध्ये एक विशेष प्रार्थना यज्ञ चालू करत आहोत. या प्रार्थना या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये 19, 20, 21 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या प्रार्थना खास निसंतान जोडप्यांसाठी आहे. आणि एक मेसेज विशेष प्रकारे तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे फिलिप्पैकरांस लिहिलेले पत्र, पहिले अध्यायातील 6वा वचन.
ज्याने तुमच्या ठायी चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरवसा आहे.
पवित्र आत्म्याने तुमच्या लग्नाच्या विधीच्या वेळी स्वर्गातून तुम्हासाठी अनेक आशीर्वाद पोचून दिलेला आहे. त्या आशीर्वाद ज्यांनी चालू केलेला आहे ते पूर्णत्वास येणार. कधी आणणार? येशूच्या दिवसामध्ये. हालेलुया.
हालेलुया.
या येशूचा दिवस कुठल्या तरी कारणामुळे, काहीतरी अडखळणामुळे कुठेतरी अडवण्यात आलं असेल तर आपण प्रार्थना करू, परमेश्वराचा अभिषेक प्रत्येक जोडप्यांना लाभू दे.
माते मरिया दे दर्शन या जगताला, माते मरिया दे दर्शन. प्रियानो, आपणा सर्वांना ठाऊकच आहे की जेव्हा कधी आपण Amala Ashramमध्ये पाऊल ठेवलेलं आहे, आईने आपली ओंजल भरून दिलेली आहे. आणि जी जोडपी, निसंतान जोडपी जे Amala Ashramमध्ये ज्यांनी रिट्रीटमध्ये येऊन सहभाग घेतला, आईने त्यांची ओंजल भरून दिलेली आहे प्रियानो. आणि खरोखरच हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे की 91 जी जोडप्यांची रिट्रीट झाली, अनेक जोडप्यांना जुळेबालाची अमलाईने देणगी दिलेली आहे. खरोखरच या रिट्रीटमध्ये तुम्ही सहभाग घ्या, अमलाई तुमची ओंजल भरून देणार.
Praise the Lord. Hallelujah.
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 प्रियांनो, आपणासाठी खास आमंत्रण देत आहोत. नोव्हेंबर महिन्याच्या 19, 20 आणि 21 तारखेला जे निसंतान जोडपे आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी एक विशेष रिट्रीट Amala Ashramमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या रिट्रीटसाठी कॅथोलिक जोडप्यांना सहर्ष त्यांचं स्वागत करत आहोत अमलाईच्या नावाने Amala Ashramमध्ये. फादर बेन्नी आणि MMI sisters आपणा सर्वांचे Amala Ashramमध्ये कोल्हापूर येथे स्वागत करत आहे. कृपया येताना दोघांनी या रिट्रीटसाठी यायचं आहे.
आणि तुमच्यासाठी ह्या रिट्रीटमध्ये खास मार्गदर्शन आहे आणि विशेष तुमच्यासाठी कार्यक्रम या रिट्रीटमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणून ज्यांना एक बाळ आहे त्यांच्यासाठी ही रिट्रीट आयोजित केली नाही, तर ज्यांना बाळाची देणगीच नाही, बाळ राहत नाही किंवा बाळ होण्यासाठी ज्यांना अडखळण आहे त्यांच्यासाठी विशेष ही रिट्रीट आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या रिट्रीटसाठी जे जे तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत, जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे काही तुम्हाला सांगत आहेत ते तुम्ही ऐका आणि विशेष करून दोघे येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकटे येऊच नका. जर तुमची यायची इच्छा असेल तर कृपया तुमची नावं आमच्या कार्यकर्त्यांकडे द्या. आम्ही तुमच्यासाठी विशेष या रिट्रीटमध्ये प्रार्थना करणार, कारण ही रिट्रीट दोघांसाठी आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष मार्गदर्शन आणि डॉक्टर वगैरे येणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन इथे भेटणार आहे. म्हणून दोघे जर आले तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे आणि या रिट्रीटचा लाभ तुम्हाला होणार आहे. म्हणून या रिट्रीटसाठी दोघे येण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे अमलाश्रममध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर Amala Ashram कोल्हापूर या यूट्यूब चॅनलमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे सीट बुकिंग करून घ्यावी ही नम्र विनंती. Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, ह्या रिट्रीटला अनेकांची मध्यस्थीची गरज आहे. अनेकांना माता मरियेने आशीर्वादित केलेलाच आहे. आपण अनेकांच्या साक्ष वगैरे ऐकतच आहोत. तर विशेष करून प्रार्थना करताना परमेश्वराने अनेकांच्या मनामध्ये बी रुजवलेलं आहे या प्रार्थनेसाठी. तर आम्ही तुम्हाला आमंत्रण करत आहोत, या प्रार्थनेसाठी आपण मध्यस्थी करूया. आपल्या प्रार्थनेमध्ये, रोजरीमध्ये, दयावंत येशूच्या प्रार्थनेमध्ये किंवा आपण जी मायाळू कुमारी मरी प्रार्थना बोलत आहोत त्यामध्ये विशेष करून आपण यांच्यासाठी मध्यस्थी करूया, या जोडप्यांसाठी. जेव्हा आपण कुणासाठी तरी मध्यस्थी करत आहोत, माता मरिया आपल्यासाठी स्वर्गामध्ये मध्यस्थी करत आहे. तर चला तर प्रियानो, आपल्या रोजरीमध्ये अनेकांची आठवण करूया आणि विशेष करून या रिट्रीटसाठी भरपूर आशीर्वादित असे प्रवचनकार येणार आहेत, भरपूर आशीर्वादित फादर लोक येणार आहेत, भरपूर आशीर्वादित डॉक्टर लोक येणार आहेत. तर कृपया करून ह्या रिट्रीटचा सर्वांनी पुरेपूर फायदा करून घ्यावा. माता मरियाद्वारे आपण येशूकडे जाऊया, म्हणजेच गाठी सोडवणाऱ्या आईची मध्यस्थी विशेष घेऊया.
प्रियानो, आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबातील, आपल्या पॅरिशमध्ये जे निसंतान जोडपे असतील त्यांना एकदा आठवण करून द्या, Amala Ashramमध्ये विशेष करून निसंतान जोडप्यांसाठी प्रार्थना आहे. तारीख माहिती आहे का? 19, 20, 21 नोव्हेंबर. तर ध्यानात ठेवा आणि तुम्ही सर्वांसाठी मध्यस्थी करा. आणि जे लोकांना यायची इच्छा आहे, निसंतान जोडप्यांना, कॅथोलिक निसंतान जोडप्यांना विशेष या प्रार्थनेसाठी आमंत्रण आहे. Praise the Lord, hallelujah.
आपल्यासमोर देव पण आहे, धन पण आहे. चाकरी कोणाच्या करायला वाटणार? तुम्ही कोणाचा चाकरी करता असे आपण बोलतो. परिस्थिती समोर येत आहे, अनेक गोष्ट आपण विसरून जातो. हालेलुया. एकदा आश्रममध्ये मी लोकांना आशीर्वाद देत उभा आहे. कोणाच्या तरी डोक्यावर मी हात ठेवून आशीर्वाद देत आहे की आता एका बाईने ते माझा हात खेचून तिच्या डोक्यावर ठेवले आणि मी आशीर्वाद देत आहे. तिचा विचार आणि तिचं बोलणे वेगळं कुठेतरी आहे. माझा आशीर्वाद चालू आहे तेव्हा ती ही पैसा, ती पैसा, इकडचा पैसा, तिकडचा पैसा, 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 पैसा बोलत बसलेला. त्या बाईला विचारलं, तुला पैसा पाहिजे, देव पाहिजे? तिने सत्य बोलले, तात्पुरता मला पैसाच पाहिजे. म्हणजे जे देवाचे वचन आपण ऐकत आहे, हे वचन आपल्याला महत्वाची एक गोष्ट शिकवत आहे, शिकवत आहे. हालेलुया. जर देव मिळालं तर तुला कशाचाही गरज पडणारच नाही. पैसा कशासाठी पाहिजे? गरजेसाठी पाहिजे. गरजेच्या वेळी पैसा हातात असणार का? हालेलुया. गरजेच्या वेळी पैसा कामाचा होणार का? हालेलुया. प्रियानो, देवाच्या राज्याच्या शिकवण आणि सत्य असे आहे, अनितिमान धन कधीही आपण जवळ ठेवू नये. मी तुम्हाला अगोदर बोललेली गोष्ट, वाडवडिलांपासून चालत आलेले काही बंधन तोडण्याचा पहिले एक मार्ग आहे, वाडवडिलांपासून चालत आलेले धन मला नको म्हणून जाहीर करणे. सर्व लोक जाऊन हे काम करा म्हणून बोलत नाही. हालेलुया.
एकदा प्रार्थनेमध्ये एक कुटुंब आले. त्या कुटुंबातील लोकांनी मला बोलले, फादर, त्या घरातील सर्व पुरुष मंडळी मरत आलेले आहे. ख्रिस्ती बाई आहे. बाईने मला बोलले, फादर, माझ्यासाठी संपत्ती नको आहे, माझ्यासाठी महत्वाचा माझा मुलगा आहे. मी फादर आता संपत्ती सोडलो, मी माझ्या मुलाला घेऊन बाहेर पडलेला आहे. मला माझ्या मुलाला जगवायचं आहे. हालेलुया. कारण त्या बहिणीला कल्पना झाली आहे की त्यांच्या घरातील जे संपत्ती आहे त्यामध्ये डाग आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आजच्या शुभवर्तमान आपल्याला सांगत आहे, छोटी छोटी गोष्टींच्या विषयी तुम्ही विश्वासू राहा. हालेलुया. आश्रममध्ये माझ्या सोबत जे सिस्टर लोक आहेत त्यांना माझ्या जीवनातील एक उदाहरण सांगत आहे. हालेलुया. सेमिनारीमध्ये कामासाठी वेळ होता 4:30 ते 5:30. हालेलुया. काही मुलांना अपॉइंटमेंट आहे 4:30 ते 5:30, बाकी लोक खेळायला जाणार. ज्यांना या कामाला जायचा अपॉइंटमेंट आहे, देवाने काहीतरी ज्ञान बुद्धी मला दिल्यामुळे असेल, मला तेवढे वेळ प्रामाणिकपणे कष्ट करायला कृपा दिली. हालेलुया. त्यामध्ये मी विश्वासू राहिलो. हालेलुया. एक विरासत आहे ती. मी जे केले त्याचा फळ माझ्या सोबत असलेले सिस्टर लोकांना भेटणार आहे. हालेलुया. माझ्या संबंधातील लोकांना भेटणार आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. परमेश्वर कधी कधी तुमच्याकडे थोडा पैसा देऊन बघणार, त्या पैशाने तुम्ही काय करताय. हालेलुया. ज्यांच्याकडे पैसा आलेला आहे त्या पैसा घेऊन तुम्ही दारूच्या मागे गेला किंवा मोठापणाच्या मागे गेला, तुमच्या हातातील पैसाद्वारे स्वतःवर तुम्ही एक मोठा शाप घेऊन आलेला आहे. Praise Lord. Hallelujah. पैसाचा मालक आपण नाही. आज काउन्सिलिंगला आलेले कोणाला तरी प्रभूने ते संदेश पण दिला, तुमच्याकडे जे काही आहे ते मी तुम्हाला दिलेले गिफ्ट आहे. Praise the Lord. Hallelujah. देवाने दिलेले गिफ्टचा वापर देवाला विचारून करायचा असतो. आज शुभवर्तमान आपल्याला सांगत आहे, तुमच्याकडे देवाने जे काही दिलेलं आहे त्या गोष्टीविषयी तुम्ही विश्वासू राहा. त्यांना गाणे म्हणायला देवाने दान दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या गायन देवाच्या गौरवासाठी वापरायचं. तुम्हाला माहिती असेल, कोटा आश्रममध्ये वगैरे चित्रपटामध्ये वगैरे गाणे वगैरे म्हणणारे एक बंधू कोटा आश्रममध्ये पोहोचले. त्या दिवशी त्याने आतमध्ये पाऊल ठेवले. त्यानंतर देवाचा गौरवाचा शब्द सोडून दुसऱ्या कसल्याही गोष्टीच्या जिभेवर नाव आणलेलंच नाही. हालेलुया. परमेश्वराने त्यांच्या गायनामध्ये भरपूर आशीर्वाद देत गेले. दिवाळीमध्ये वगैरे अनेक लोक आशीर्वाद झालेले आहेत. हालेलुया. धन्यवाद येशू. प्रियानो, चुगली करणे छोटीशी पाप आहे का मोठं पाप आहे? कोणाबद्दल तुम्ही चुगली करताय, कोणाकडे तुम्ही चुगली करताय? आज येशूने मला एक संदेश दिला की तुमच्यामध्ये कोणतरी एक व्यक्ती इथे बसलेला आहे, त्या व्यक्तीने केलेल्या चुगलीमुळे खूप मोठा एक आशीर्वाद कुठेतरी उतरून येणार होते. ते आशीर्वाद शैताने उचलून घेऊन गेले. तुम्हाला काहीतरी दिसलं असं तुम्हाला वाटलं, किंवा तुम्ही काहीतरी ओळखलं म्हणून तुम्हाला वाटलं, किंवा तुमच्या कानामध्ये काहीतरी पडले, त्या गोष्टी दुसऱ्या कोणाकडे तरी पोहोचल्या. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, शत्रू असलेल्या शैतानाला तुम्ही भर घालू नये. देवाने आपल्याला दिलेले तोंड दोघांच्या आपसातील भांडण मिटवण्यासाठी वापरायचंच नाही. दोघांच्या आपसातील समस्या वाढवण्यासाठी जर तुम्ही कोणाबद्दल तरी कोणाकडे तरी चुगली करायला गेला, मला असे दिसलं, मी असे ऐकलो, आपण लोकांच्या समोर जाऊन आपण जाऊन खुश करून येणार. देवाच्या हृदयामध्ये जे पोचलेलं आहे ते कोणाला मिटवता येणार? परमेश्वराच्या हृदयामध्ये या जगामध्ये आपण बोलणारे अनेक शब्द परमेश्वराच्या हृदयामध्ये पोचलेला आहे. तुमच्यामध्ये कोणाला तरी दम लागत आहे, त्या व्यक्तीला प्रभू आता आशीर्वादित करत आहे. पाठीच्या अर्धा भागामध्ये त्रास असलेल्या व्यक्तीला प्रभू आशीर्वादित करत आहे. तुमच्यामध्ये कोणाच्या तरी पायाला फ्रॅक्चर झाले होते, ते फ्रॅक्चर झालेले पाय परमेश्वर आज मजबूत करून देत आहे. कोणाचं तरी एक कुटुंब एका काळामध्ये खूप श्रीमंत आणि आशीर्वादित होते, खूप अडचणीत आज पोहोचलेलं आहे. त्या कुटुंबाला प्रभू परत एक आशीर्वाद देत आहे. एक गरोदर स्त्रीचा अपमान केलेल्या कोणाला तरी येशू सांगत आहे, देवाजवळ तू त्या पापाविषयी क्षमा मागावं. तुम्ही कुठल्या तरी एका गोष्टीमध्ये दुर्लक्ष केला, अनेक लोकांच्या एकत्र एका कुटुंबातील लोक असेल किंवा दुसरा अनेक लोक असेल, त्यांचा अपघात आणि नाशवर झालेला आहे. मी वेळेवर योग्य गोष्टी केल्या असता तर या सर्व गोष्टी झाल्या नसता. ओळखायला प्रयत्न करून क्षमा मागायला येशू तुम्हाला बोलत आहे. काही ठिकाणी आपण गप बसलं तर खूप फायदा होईल म्हणून येशू आपल्याला बोलत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.